हे अरे काय चाललंय? हे अरे सोड, पकडा पकडी खेळून राहिले काय तुम्ही? ड्रेस नको ओढू माऊली, फाटल ड्रेस.
skooter आणली skooter.
कोणती skooter आहे अशी?
ती दोन चाकाची नाही का, ती मध्ये राहते तशी.
हा हा का? वा.
याला लय हौस आहे ना ती, त्याच्यामुळे आणली.
हा हा
खोलू
लय जड झालं मला येता येता.
थांब माऊली, काय speedy go run with fun. अरे वा, खोल बाबा.
पप्पा खोलू का?
थांब, तिला चिकट ते पॅक आहे एकदम.
पप्पा मी चालली, कोणालाच चालू नाही देणार skooter.
बर तूच चालव.
जोडायचं, जोडायला लागेल ती आता.
हा
हम्म
जोडावं लागेल,
जोडायची मग.
काढ बाहेर.
नाही नाही नाही
ओहो,
नाही नाही जोडायची नाही, अशी चालवायची.
नाही नाही
जोडायची नाही आहे.
कशी skooter मला पाहू दे ना.
वाव
दे मग skooter सोड.
अशी वर करायची.
थांब मला एक मिनिट पाहू दे. अरे
अरे
तिचं तर क्लिप पोरीकडे.
दरी हँडल पकड. हा हा असं हँडल वर कर.
हा, वर करायची अशी अशी.
हा असं असं.
वाव, दोन्ही पाय नाही, एकच पाय ठेवायचा.
हम्म थांब एक मिनिट.
चालव.
हा हा हँडल. हम्म हे याला तीन चाक आहे या स्कूटरला.
तिथं बटन आहे का?
याच्यातून काही लाईटी लागतात का ग?
काय माहिती आता लाईट.
नाही.
मग अशी कशी skooter घेऊन आली तू?
मी तिला काही चालून नाही पाहिली ती.
बर माऊली उभा राय बरं. हा चालव बरं, कशी चालते.
चलो
हा
हा चालव, पडशील बर का.
ए लागते, लाईट लागते.
लागते का कुठे? अरे हा लागले लागले लागले, लाईट लागले. वाव, जमलं बर का माऊली तुला skooter.
असं असं वळत, असं वळत बघ.
चला ना,
हम्म हम्म पडशील बर का जरा हळू.
प्लेन रस्ता लागतो, प्लेन.
प्लेन.
हा
मामाचा गेला.
हम्म त्याच्यावर लाईट लागतंय, लाईट लागतंय माऊली बर का.
लाईट लागतच ना.
हम्म मस्त आहे बर का, एकदम स्टायलिश आहे.
असं.
याच्यावर काय दिलंय? Comfortable handle, big stud wheels, stylish design, lighting wheel. हा बरोबर आहे, लाइटिंग पण आहे याच्यामध्ये, या व्हील मध्ये लाइटिंग पण लागते.
हम्म.
आणि इथं काय दिलं माहिती का? जर राईटला वळवायचा असेल तर हा राईटला हँडल असा काना करायचा, लेफ्टला वळवायचा असेल तर लेफ्टला हा
इकडं
हे बघ, वळतंय वळतंय वळत मी, हे बघ.
हँडल काना करायचा. हा बरोबर बरोबर. चलो चलो, जाशील तिकडे वावरात, पडशील बर का. इकडे मागे, इकडे लवकर ये इकडं. अरे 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 अरे, लागलं का पायाला? उठ, ठेस लागले ना? हा कुठं लागलं?
त्याला कशी skooter आणली मी चालते नाही.
<laughs> चाल,
लागलं का?
लागलं का?
उचल त्याला, उचल. <laughs> अरे रे, पडली होती आता. माऊली बाजूला होय.
मी करू का?
तिच्याकडे दे ना, तिला चालून पाहू दे ना, तिला जमते का?
लय जोरात पुढे जाती.
हा, हळूहळू चालवायची एकदम. ते काय झालं माहिती का, तुझी उंची झाली मोठी आणि ती सायकलचा हँडल झाला छोटा. हा, त्याच्यामुळे तुला चालवायला जमाय जाशील वावरात.
दे माकडे दे.
हा, ती माऊलीच्याच मापाची, माऊलीसाठीच.
लय छोटी झाली मला.
हम्म, चालव माऊली,
ती लय जोर लय जोरात पुढे जाती ती. या काय बघ.
चालव. वळवते ती का तुला?
हा मग.
वळवते ती ती.
वळव, साईडला कर.
हम्म, जमते जमते जमते.
जमली पण भीती वाटते हो पडायची.
जरासा अहो, मी तिला जरासा धक्का दिला, ती गरकन पुढे जाईल वावरात बिवरात.
हा, हम्म, तू चालून बघ ना ग. हा,
बर,
हा मामी चालू द्या. मामी मामी हा, एकदा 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 एकदा.
चालून तर बघ ना, एकदा चालून बघ ना.
फक्त पाय इकडून पाय खाली ठेवायचा.
हळू फक्त, लय जोरात नाही.
मी जर पडले तर तुम्हाला मला दवाखान्यातच नाही आला.
माऊली मम्मीला दे स्कूटर, मम्मीला दे ना ती. हळूहळू फक्त.
मला वाढवा वळी.
ती माऊलीची कसं माहिती का, मापात आहे, त्याच्यामुळे माऊलीला ती बरोबर जमते ती स्कूटर. अभ्यास कर, चाल. स्कूटर दे ठेवून.